सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी मुंबईला जाण्याची तयारी या अशा पद्धती कशी करायची काय नाही, मुंबईला कसं जायचंय त्या नियोजनासाठी नियोजन बैठक अंतरवाली सराटी या ठिकाणी आज आहे. आणि आम्ही सगळे मराठे अंतरवाली सराटी या ठिकाणी जाण्यासाठी जाण्यासाठी निघालो आहोत आणि या ठिकाणी आम्ही सगळेजण जेवण करत आहोत आणि स आता या ठिकाणी सगळ्या मराठा बांधवांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नाही माईक माईक तर एका एकानं बोलूया सगळ्यांना. सांगाल तुम्ही अंतरवाली सराटीकडे निघाला आहात, जरांगे पाटलांच्या भेटीला आज बैठक आहे, जेवण करतात, काय सांगाल तुम्ही?
ही लढाई म्हणजे शेवटची आरपारची लढाई.
हा
आता मागं नाही आदेश आदेश दिला तर मुंबईत आम्ही शंभर टक्के मराठा केल्याशिवाय राहत नाही.
हा
आम्ही खेडेगावातून आलेलो, परभणी जिल्ह्यातून कातनेश्वर या ठिकाणून आलेलो.
हा
तर आमचे बांधव कमी कमी पाच हजार लोकसंख्या असलेलं गाव आहे, कमी कमी निघाली.
बरं, सरकारला काय सांगाल तुम्ही?
सरकारनं आता सगळं झालेलं आहे, ते समजा मस्त शिजलंय आता.
हा
चालू आहे, कर्जमाफीचा मुद्दा देतो म्हणजे घेऊन सांगितलं होतं की कर्जमाफी
हा
सरकार आहे ना द्यायला जाईल.
हा द्यायलाच पाहिजे.
कर्जमाफी नाही.
हा
वाशीमध्ये गेलो, वाशीतून अर्ध्यातून पाठीला आम्हाला.
हा
वाशीतून अर्ध्यात वाढवलं. आम्ही आझाद मैदान जर गेला असतं त्याला पळती गोळीचं पाठवत होती.
हा
तर आम्ही एकदा त्याला चान्स दिला.
हा
पुन्हा सगळे सुरूची अंमलबजावणी कोणी बी निघाले तो आमचे आमचे कोणी बी निघाले तर काय काय दुखायचे का द्यायला?
हा पण हा मग सरकार देईना का?
सरकार देईन, अजिबात देईन. हा मग आता हे काय सकाळी आलो होतं, शिळ्या भाकरी घेतल्या आणि इथं खात बसलो होतो.
हा हा हा
मग ही परिस्थिती पण आणली सरकारनं. मग त्यामुळे आता ते विषयच नाही. आता आता एरी बी पाणी पडलं, जून जुलै झालं तरी पेरणी पेरणी नाही तर त्याचं दुहेरी संकट आलं.
हा हा हा
खत बियाणं अगोदर म्हणजे पाणी पडते ते हवामानवाले खत बियाणं आणून ठेवले, याजानं पैसे काढले तर याजानं पैसे आणून खत बियाणाला का पण लेकराला खाऊ घालायचे काय येते ते?
हा पंजाबराव. हा
हा?
हा हा
आता जायचं, आता आज पाटील आदेश देतात.
हम्म
आदेश दिल्याबरोबर आता एकोणतीस तारखेला जायचं पुन्हा मुंबईला.
हा
मुंबईला असं तसं जायचं नाही आता.
हा आरक्षण घेऊनच यायचं का?
मग आता काय होईल ते आरक्षण तर विषय घ्यावाच लागणार त्याला.
हम्म.
म्हणजे बापदादरी झाली आता आम्हाला आम्हाला बी ठेवायची का? आता आमची पुढची पिढी जाईल, आमची लेकरं बाळायची.
तर नक्कीच अजून काही मराठा बांधवांशी आपण चर्चा करणार. सदैव मनोजदादा जरांगे पाटला पाटील यांच्या प्रत्येक बैठकीस हजर असणारे आपले मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, अंतरवाली सराटीकडे जात आहात, आता जेवणाचा आस्वाद घेत आहात, काय नेमकं नियोजन आहे?
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. या जेवायला मंडळी सर्व आज एकोणतीस जून पंधरा दिवसाखाली दादांनी सर्वांना आढावा बैठकीकरता आमंत्रण दिलेलं आहे.
हा
तर आम्ही परभणी जिल्ह्यातील कांतेश्वर या गावचे रहिवासी असून
हा
गावकऱ्यांनी करून आम्ही बैठकीला तयारीनिशी निघालेलो आहोत. ही आढावा बैठक आता कशावर आहे हे तर आम्हाला पूर्वकल्पना आहेच. काय नियोजन लावायचं आपलं एकोणतीस ऑगस्ट याकरता दादांनी सर्व मराठी बांधवांना बोलावलं आहे.
म्हणजे मुंबईला जायचं. हा हा या ठिकाणी आपण आम्ही थांबले होतो अर्ध्या वाटेमध्ये आणि अंतरवाली सराटीकडे आम्हाला जायचं आहे, त्यामुळं आता जरांगे पाटील काय सांगतील हे सुद्धा महत्त्वाचं आहे. नक्कीच तुम्ही आमच्यासोबत लाईव्ह मध्ये जोडले जा. धन्यवाद.